मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकांची लागवड केलेली आहे आणि या पिकाला चांगला भाव मिळेल का या चिंतेत, या विवंचनेत शेतकरी बांधव होता आणि सोयाबीन पिकास आता चांगला भाव मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतामध्ये मुख्य पीक म्हणून सोयाबीन पिकाची लागवड केलेली आहे. अशा वेळी आपल्या मुख्य पिकात जर चांगला भाव मिळाला तर शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होईल, शेतकऱ्यांची त्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. तर याच संदर्भातील जो निर्णय आहे, शासनाचा निर्णय आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की सोयाबीनच्या हमी भावाने खरेदीबाबतच खाद्यतेलावरील आयात शुल्क ही वाढवले. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मानले केंद्र सरकारचे आभार. अशा अशा आशयाची ही बातमी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की सोयाबीनची नव्वद दिवसांनी हमी भावाने खरेदी करण्याच्या निर्णयापाठोपाठ केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क जे आहे ते किती टक्क्यांनी, वीस टक्क्यांनी या ठिकाणी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळं शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आता चांगला भाव मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. आणि याच संदर्भात धनंजय मुंडे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी केंद्र सरकारचे या संदर्भात आभार मानलेले. त्यानंतर सोयाबीनचा पेरा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये बावीस बावन्न लाख हेक्टरवर पेरा झालेला आहे. यावर्षी पाणी देखील चांगला झाला असल्याने सोयाबीनचे उत्पन्न वाढणार आहे. अशा वेळी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य भाव मिळावा यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सातत्याने प्रयत्न करत असून या दृष्टिकोनातून त्यांनी शासनाकडे सोयाबीनची हमी भावाने खरेदी करावी, खाद्यातील सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यास शुल्क लावावे आणि सोयाबीन निर्यातीसाठी प्रत्येक क्विंटल मागे किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे अशा मागण्या केल्या होत्या. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून केंद्र सरकारने मागील आठवड्यात सोयाबीनची नव्वद दिवस हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर खाद्यतेलावरील आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण केलेल्या तीनपैकी दोन मागण्या मान्य केल्याबद्दल धनंजय मुंडे यांनी एक्स या ट्विटर प्लॅटफॉर्मवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल तसेच या निर्णयासाठी सातत्याने आग्रह धरणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचे आभार मानलेले आहे. आता यापूर्वी हे शुल्क किती होतं तर कच्च्या तेलावर यापूर्वी पाच पॉईंट पाच टक्के आयात शुल्क होते, ते आता सत्तावीस पॉईंट पाच असेल. तर रिफाईंड तेलावरील आयात शुल्क पूर्वीच्या तेरा पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यावरून पस्तीस टक्के इतके वाढवण्यात आले. यामुळे आता मा नाफेड मार्फत सोयाबीनची खरेदी होणार आहे. विशेष म्हणजे फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर करण्यात आलेली आहे. येत्या नव्वद दिवसांमध्ये केंद्र सरकार नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल भावाने महाराष्ट्रातला सोयाबीन खरेदी करणार आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान याआधीच जाहीर केलेले आहे. आता खास महाराष्ट्रातल्या सोयाबीन उत्पादकांसाठी किमान आधारभूत किमतीवर खरेदी जाहीर करून केंद्र सरकारने राज्यातील बळीराजाप्रती आपली तत्परता दाखवून दिलेली आहे. खाद्य तेलावरील आयात शुल्क सरकारने वाढवल्यामुळे यामुळे बाहेर देशातून आयात होणाऱ्या सोयाबीनच्या तेलाला आळा बसणार असून इथल्या सोयाबीन उत्पादकाला अधिक दर मिळणार आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीचा प्राधान्याने विचार करत सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आधी नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी आणि आता आयात शुल्क घट या दोन्ही निर्णयांनी सोयाबीनच्या दरात भरघोस वाढ होणार आहे. तर मित्रांनो, हे जे तेलावरील आयात शुल्क वाढवलेलं आहे यामुळं आता सोयाबीनचा भाव वाढणार आहे, शेतकऱ्यांकडे जादा पैसे येणार आहे, शेतकऱ्यांची प्रगती होणार आहे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. यामुळे या निर्णयामुळे तरी आपल्याला केंद्र शासन आणि राज्य शासनाला धन्यवाद मानावे लागणार आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून शासनाने हा अतिशय चांगला निर्णय घेतल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे व केंद्र शासनाचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.